रामकृष्ण हरे. भागवत धर्माचा जर कळस कोण असेल तर संत तुकोबाराय. भक्ती भक्ती जर कोणी शिकवली असेल, भक्तीचं कार्य म्हणजे धर्माचं कार्य जर कोणी केलं असेल तर ते संत तुकोबाराय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि धर्मवीर संभाजी राजांनी स्वराज्य किंवा धर्मरक्षक हे धर्माचं रक्षण करण्याचं कार्य केलं. दोघांचंही कार्य एकच आहे, धर्मरक्षण करणं किंवा धर्माचा प्रसार करणं, पण वाटा मात्र निराळा आहे. तुकोबारायांनी धर्माचा प्रसार केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि धर्मवीर संभाजी महाराजांनी रक्षण केलं धर्माचं. म्हणून धर्मरक्षवयासाठी करणे आटे आम्हासी, करणे पाखंड खंडन, म्हणजे धर्मरक्षणासाठी आड येणारे यांना आम्ही घातपात करू, त्यांचं आम्ही नाक कापू, असे तुकोबाराय म्हणतात. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.